नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव युवराज अनिल देशमुख, कृषिविश्व बायोटेक प्रतिनिधी. सर, आपलं नाव सांगायचे सर्वप्रथम आपल्या शेतकरी मित्रांनो.
संतोष माधव दातीर,
आणि आपलं गाव?
वीर.
वीरगाव. तर शेतकरी मित्र, जसं की आपल्याला माहीत आहे की गेल्या कित्येक महिन्यांपासून आपण यज्ञ अभियान चालू केलं आहे आणि सरांनी यज्ञ अभियानामध्ये रजिस्टर देखील केलं आहे. तर सर, यज्ञाचा आपण वापर कसा केला आणि आपल्याला काय अनुभव आला हा शेतकरी मित्रांना सांगायचा आहे.
मी याच वर्षी आपल्या भेट देऊन सरांशी चर्चा केली होती. सरांनी यज्ञ जे आपण डायरेक्ट शेणखत टाकतो ते कुजलेलं नसतं, हिरवं खत टाकून त्याचा फायदा होत नाही.
हा हा कुजलेलं नसतं, बरोबर.
त्यासाठी त्या 4 टेलर जे बागायला टाकायचे त्याच्यावर 4 लिटर आणून त्याच्यात 200 लिटरमध्ये पाणी करून डेपोवरती टाकलं होतं.
हा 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 हा
त्याला एक महिनाभर जाऊन दिल्यानंतर ते बागेत वापरलेलं आहे. चांगल्यापैकी शेणखत कुजलं आणि त्याचा जास्त फायदा होईल असं वाटतं.
हा. जसं की सर, म्हणजे आपण आधी पण बऱ्याच वेळा शेणखत वापरला असेल आणि यंदाही वापरला, तर आधीच्या वापरण्यामध्ये आणि यज्ञानंतर आपण जे वापरलं यामध्ये आपल्याला काय फरक जाणून आला म्हणजे साधारणतः शेणखतामध्ये?
सुरुवातीचं जे शेणखत टाकत होतो आपण, आता मुक्तवट आहे पण त्यात पण ते खत असं पूर्ण कुजलेलं नसतं, मोकळं होतं पण कुजलेलं नसतं.
हम्म, हम्म, हम्म,
आता हे यज्ञ कल्चर वापरल्यामुळे कुजून शेणखत मोकळं झालेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. मोकळं झालं.
म्हणजे पिकलेल्या खतावाने झालेलं आहे.
हा हा. आणि आधीचं जे शेणखत होतं म्हणजे ते चिकट राहायचं, हिरवं राहायचं, कसं हिरवं राहायचं, आणि यावेळेस आपल्याला थोडंसं भुसभुशीत शेणखत आपल्याला आलेलं आहे.
चिकट हिरवं भुसभुशीतपणा आलेला आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जसं शेतकरी मित्रांनो, आपण समृद्ध शेतकरी आणि सशक्त समाज या कार्यशाळेमध्ये जसे आपले 14 पॉईंट्स घेतलेले की आपण शेतीतील खर्च कमी कसा करावा किंवा रासायनिक अवशेषमुक्त शेतीकडे कसे जावं, त्यामधले दुसरा पॉईंट म्हणजे असा की कृषिविश्व घन कल्चर बँक ती देखील सरांनी केलेली आहे. तर कृषिविश्व घन कल्चर बँक आपण कशी केली थोडक्यात सांगायचं असं म्हणजे याची आपण सुरुवात कशी केली म्हणजे?
एक एकरासाठी साधारणतः 250 किलो. आता आमचे बागेमध्ये 500च्या आसपास खड्डे झालेले आहेत.
हा हा
त्या 1 किलोच्या हिशोबाने 250 किलो निंबोळी पेंट आणि 250 किलो शेणखत घेतलं.
हा अच्छा.
त्यामध्ये बुरशीनाशक 10 प्रकारचे
10 प्रकारचे जे आपले जीवाणू आणि बुरशी त्या मिक्स केल्या.
मिक्स करून त्याला
साधारणतः किती तारखेला आपण ते 3 तारखेला आपण त्याच्यामध्ये मिक्स केला आणि साधारणतः मग त्याला पलटी वगैरे कसे दिले आपण?
3 तारखेला बनवलेलं आहे. हां, 2 दिवसाच्या अंतराने 3 पलटे झाले, 3 पलटे झाले.
2 दिवसाच्या अंतराने असे 3 पलटे झाले म्हणजे साधारणतः आपल्याला एक 8-10 दिवस झाले याला.
हां,
तर जसं की आपण बघू शकता की व्हाईट कलरची जी काही बुरशी आहे याची ग्रोथ बऱ्यापैकी निंबोळी पेंडवर आणि शेणखताचे जे काही मिक्सचर आहे त्याच्यावर येऊ लागले.
तर याला साधारणतः 10 दिवस झालेले आहे ना. आपण बघू शकतो की बऱ्यापैकी बुरशीची वाढ याच्यावर आता होती आणि आता आणखी एक पलटी देऊन ते बाकीसाठी ते वापरणार आहेत. सर, आणखी आपल्याला काही म्हणजे शेतकरी मित्रांना काही संदेश वगैरे द्यायचा आहे का
आणि
यज्ञबद्दल म्हणा किंवा कृषी
यज्ञाचा फायदा तर रिझल्ट तर दिसतोय डायरेक्ट शेणखतावरती 2 महिन्यामध्ये दिसतोय.
हां, कारण बऱ्याच वेळा काय होतं की शेतकऱ्यांचा विश्वास बसायला थोडासा वेळ लागतो किंवा बसत नाही. तर आपण काय सांगू इच्छित इतर शेतकरी जे व्हिडिओ?
यज्ञाचा तर रिझल्ट 2 महिन्यामध्ये दिसतोय.
अच्छा,
आता हे आम्ही फर्स्ट पहिल्यांदाच वापर करतोय आणि पूर्ण बागेसाठी वापर.
हां, याचा मी शेतकरी मित्रांना थोडक्यामध्ये रोल सांगतो की आपण काय करतो की जे काही निंबोळी पेंट आहे आपण तसं पण टाकतोच, पण ऑर्गॅनिक मॅन्युअल जे काही ऑर्गॅनिक कल्चर जे आहे त्याच्यामध्ये आपण निंबोळी पेंट आणि शेणखताचं मिश्रण सरांनी घेतलेलं आहे. त्यावर आपले 10 प्रकारचे जीवाणू व बुरशा जे आहेत त्यामध्ये समजा अन्नद्रव्य उपलब्ध करून देणारे जीवाणू बुरशा झालं किंवा आपले बुरशी कंट्रोल करणारे, कीड कंट्रोल करणारे जीवाणू बुरशा आणि आपले सूत्रकृमी कंट्रोल करणारे जीवाणू बुरशा, याचा आपण 10 प्रकारचे जीवाणू आणि बुरशा यामध्ये टाकून एकत्र करून आता आपण मिक्स केलेलं आहे आणि याची चांगली अशी ग्रोथ आलेली आहे आपल्याला इथं. आणि हेच आपण आता मिक्स करून आपण बागेसाठी वापरणार. तर सर धन्यवाद, आपण आपला अमूल्य वेळ आम्हाला दिला आणि खूप सारी माहिती आपल्याकडून भेटली. धन्यवाद सर.
Thank you.